प्रॅक्टिकल आयुष्य डोळे ओले केल्याशिवाय हसू देत नाही. प्रॅक्टिकल आयुष्य ही संकल्पना ऐकायला जरी सोपी वाटत असली तरी तिच्या मागे भावनांचे, जबाबदाऱ्यांचे आणि वास्तवाच्या कठोरतेचे मिश्रण असते. दैनंदिन जीवनात आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा भावनिक बाजू आणि तर्कशुद्ध रॅशनल बाजू यांचा संघर्ष होतो. अनेक वेळा तर्कशुद्धतेकडे झुकल्याने आपण प्रॅक्टिकल होतो, पण ही प्रॅक्टिकलता अनेकांना हसवण्याऐवजी रडवते, कारण ती आपल्या मनातील कोमल भावनांना, स्वप्नांना आणि आदर्शांना गाळून टाकते. मानसशास्त्रात या भावनिक दडपणाला इमोशनल डिझोनन्स म्हणतात, जिथे आपल्या मनातील भावना आणि बाहेर वागण्याची पद्धत यात विसंवाद निर्माण होतो. प्रॅक्टिकल आयुष्य म्हणजे काय? मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर प्रॅक्टिकल आयुष्य म्हणजे भावनांपेक्षा वास्तव परिस्थितीला अनुसरून घेतलेले निर्णय आणि कृती. याचा अर्थ आपण काय करू इच्छितो यापेक्षा आपण काय करणे भाग आहे हे महत्त्वाचे ठरते. उदाहरणार्थ, आई वडिलांसोबत राहावेसे वाटत असले तरी नोकरीसाठी दुसऱ्या शहरात स्थायिक होणे. मैत्री टिकवण्याची इच्छा असूनही चुकीच्या वर्तनामुळे ती संपवणे. स्वतःची आवड बाजूला ठेवून कुटुंबाच्या गरजांसाठी पैसे कमावणे. या निर्णयांमध्ये भावना आणि गरज यांचा संघर्ष होतो. मानसशास्त्रज्ञ डॅनियल गोलमन यांच्या इमोशनल इंटेलिजन्स या संकल्पनेनुसार जास्त प्रॅक्टिकल असलेले लोक भावनिक नियंत्रणात तर पुढे असतात, पण त्यांच्या अंतर्मनात अपूर्णतेची भावना वाढते. भावनिक आणि तर्कशुद्ध मनाचा संघर्ष. आपल्या मेंदूत दोन मुख्य निर्णय घेणारे भाग असतात. नंबर 1, ॲमिगडाला, जी भावनिक प्रतिक्रिया निर्माण करते. नंबर 2, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जी तर्कशुद्ध निर्णय घेण्यास मदत करते. प्रॅक्टिकल निर्णय घेताना आपण प्रीफ्रंटल कॉर्टेक्सला जास्त प्राधान्य देतो आणि ॲमिगडाला ने दिलेला भावनिक सिग्नल दुर्लक्षित करतो. यामुळे बाहेरून आपण योग्य निर्णय घेतल्यासारखे दिसते, पण आतून भावनिक ओझे वाढत जाते. संशोधनानुसार जे लोक सतत भावनांपेक्षा तर्काला महत्त्व देतात त्यांच्यात डिले इमोशनल प्रोसेसिंग होतो. म्हणजे भावना लगेच न दाटता काही दिवस किंवा महिन्यांनी तीव्रतेने जाणवतात. म्हणूनच प्रॅक्टिकल आयुष्य कधीकधी डोळे ओले केल्याशिवाय हसू देत नाही. भावनिक वेदनेची कारणे. प्रॅक्टिकल राहिल्यामुळे होणारी भावनिक वेदना खालील घटकांमुळे वाढते. नंबर 1, स्वप्नांचा त्याग. आपण आपल्या आवडी, छंद आणि स्वप्ने गमावतो. नंबर 2, नात्यांतील अंतर. व्यस्त जीवनशैलीमुळे भावनिक नाती फिकी होतात. नंबर 3, भावनांचे दमन. आपण रडायचे असले तरी हे योग्य नाही म्हणून भावना दाबतो. नंबर 4, सततची जबाबदारी. स्वतःसाठी वेळ न मिळणे, सतत इतरांसाठी जगणे. नंबर 5, अपूर्णतेची भावना. मी काहीतरी गमावलंय हा विचार सतत त्रास देतो. मानसशास्त्रीय संशोधन व निष्कर्ष.
Number 1, emotional labour theory, Hochschild, 1983. या सिद्धांतानुसार जेव्हा आपण आपल्या खऱ्या भावना दाबून ठेवून परिस्थितीनुसार वागतो, तेव्हा इमोशनल बर्नआउट होतो. म्हणजेच बाहेरून हसताना आतून रडणं. नंबर 2, कॉग्निटिव्ह डिझोनन्स थेरी, फेस्टिंगर, 1957. आपल्या विचारांमध्ये आणि कृतीत विसंगती असली की मानसिक ताण वाढतो. प्रॅक्टिकल निर्णय घेताना आपल्याला हे जाणवते, मन एक सांगतंय पण मी दुसरंच करत आहे. नंबर 3, लॉस ॲव्हर्शन, केहनमॅन अँड ट्वाल्स्की, 1979. लोकांना गमावलेली गोष्ट मिळालेल्या गोष्टींपेक्षा जास्त आठवते. प्रॅक्टिकल जीवनात घेतलेले निर्णय बहुतेक वेळा त्याग करायला लावतात आणि हा त्याग दीर्घकालीन वेदना देतो. नंबर 4, डिले हॅपीनेस इफेक्ट. काही अभ्यास दर्शवतात की प्रॅक्टिकल निर्णय दीर्घकाळ फायदेशीर ठरू शकतात, पण तात्काळ समाधान मिळत नाही. हा उशिरा मिळणारा आनंद अनेकांना आत्ताचा दुःख जड करून जातो. प्रॅक्टिकल जीवनातील भावनिक किंमत. नंबर 1, रडणं एक नैसर्गिक प्रतिक्रिया. संशोधन सांगतं की रडल्यामुळे कॉर्टिसॉल, ताण निर्माण करणारे हार्मोन कमी होतात. त्यामुळे प्रॅक्टिकल निर्णयामुळे जमा झालेला भावनिक ताण रडल्याने थोडा हलका होतो. पण लोक रडण्याला कमकुवतपणाचं लक्षण मानतात. त्यामुळे ते स्वतःला थांबवतात आणि हा भावनिक दबाव वाढतो. नंबर 2, हास्याचा मुखवटा. बऱ्याचदा आपण बाहेरून हसतो, पण ते हास्य खरी आनंदाची प्रतिक्रिया नसते, तर सोशल स्माईल असते, जी केवळ इतरांना दाखवण्यासाठी असते. हे दीर्घकाळ सुरू राहिलं तर मानसिक थकवा आणि भावनिक एकाकीपणा निर्माण होतो. नंबर 3, स्वतःशी तुटलेलं नातं. जेव्हा आपण सतत तर्कशुद्धतेच्या मार्गाने जातो, तेव्हा आपल्या इनर चाइल्ड म्हणजेच मनातील निरागस, स्वप्नाळू भाग हळूहळू मावळतो. त्यामुळे व्यक्तीला वाटतं, मी आता आधीसारखा राहिलोच नाही. वास्तव आणि भावना यांचे संतुलन साधण्याचे मार्ग. नंबर 1, भावनांना जागा द्या. प्रॅक्टिकल निर्णय घेताना भावना दडपून टाकू नका. स्वतःला रडू द्या, मन मोकळं करा. हे कमकुवतपणाचं नाही, तर मानसिक शुद्धीकरणाचं लक्षण आहे. नंबर 2, रिफ्लेक्टिव्ह जर्नलिंग. दररोज आपल्या भावना, विचार आणि निर्णय लिहून ठेवा. हे self awareness वाढवते आणि अंतर्गत संघर्ष कमी करते. Number 3, micro moments of joy. व्यस्त आयुष्यातही लहान लहान आनंद शोधा. एखादी गाणी ऐकणं, आवडती कॉफी पिणं, जुना फोटो पाहणं हे मनाला ताजेतवाने ठेवतं. नंबर 4, सपोर्ट सिस्टीम तयार करा. आपल्याला समजून घेणारे, ऐकणारे लोक जवळ ठेवा. प्रॅक्टिकल आयुष्याचा ताण आपण एकट्याने पेलण्याची गरज नाही. नंबर 5, माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. हे तंत्र आपल्याला वर्तमान क्षणात ठेवतात आणि भावनांना स्थिर करतात.
एक उदाहरण कथा. सोनाली ही 35 वर्षाची IT क्षेत्रात काम करणारी महिला. तिला नृत्याची खूप आवड होती, पण करिअरसाठी तिने नृत्य पूर्णपणे सोडून दिलं. नोकरी, कुटुंब, कर्जफेड या सगळ्यात ती प्रॅक्टिकल बनली. बाहेरून तिचं आयुष्य यशस्वी वाटत होतं, पण आतून ती अपूर्णतेने त्रस्त होती. एक दिवस जुने नृत्याचे फोटो पाहताना तिचे डोळे भरून आले. तेव्हा तिला उमजलं, प्रॅक्टिकल राहणं आवश्यक आहे, पण भावनांना मारून नाही. ती आता आठवड्यातून एकदा नृत्य वर्ग घेते. तिचं हास्य आता खऱ्या आनंदाचं झालं आहे. प्रॅक्टिकल आयुष्य डोळे ओले केल्याशिवाय हसू देत नाही हे वाक्य केवळ भावनिक प्रतिक्रिया नसून मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध होणारं वास्तव आहे. जीवनातील वास्तव स्वीकारणं आवश्यक आहे, पण त्यासाठी आपल्या भावनांना दडपणं हा योग्य मार्ग नाही. भावना आणि वास्तव यांचा संतुलित मेळच आपल्याला खरा आनंद देऊ शकतो. जेव्हा आपण स्वतःला स्वाभाविक अभिव्यक्तीची मोकळीक देतो, तेव्हा प्रॅक्टिकल आयुष्य आपल्याला फक्त रडवत नाही, तर खऱ्या अर्थाने हसवायलाही शिकवतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.